नमस्कार, SakhiCollectionMarathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज आपण प्रिन्स कट ब्लाऊजची cutting कशी करायची हे पाहणार आहोत. पेपर cutting वरती मी पहिले तुम्हाला कट करून दाखवते की प्रिन्स कट ब्लाऊज कसा कट करायचा ते. आता पहिले हे अंगावरचा ब्लाऊज आहे, यावरती मापे कसे घ्यायचे बघा. जसं आपण कटोरी ब्लाऊजची मापे घेतो सेम तसंच आपल्याला हे प्रिन्स कटचं माप पण घ्यायचं असतं. आता ही हुकपट्टी आहे, ह्या हुकपट्टीपासून मी मोंढ्यापर्यंत माप घेते. त्यानंतर कमरेचा शेवटचा हुक जे असतो त्या टोकापासून शेवटच्या शिलाईपर्यंत आपल्याला बघायचं आहे. आता छाती किती आहे बघा. आता इथं 8 इंचाची आपल्याला छाती आलेली आहे, म्हणजे 32 इंचाची छाती आहे. एक साईड 8 इंच म्हणजे 4 भाग करायचे 32 इंच. आणि कंबर आलेली आहे 6.5 म्हणजे त्याचे 4 भाग करायचे म्हणजे 25 इंचाची आपली कंबर झाली. आता आपण उंची घेऊयात पाठीमागं करून. उंची कधीही पाठीमागच्या भागाकडून घ्यायची असते, त्यामुळे आता बघा थोडासा कपडा ओढायचा असतो, म्हणजे 13 इंच उंची आलेली आहे. तर इथं आता उंची 13 इंच घेतली मी लिहून. आता इथं हा बोटनेक ब्लाऊज आहे म्हणून याची मी पहिले शोल्डर मोजते. आपल्याला व्ही नेक करायचा आहे तर आपल्याला इथं बोटनेकचं जे पूर्ण शोल्डर आहे ते शोल्डर पूर्ण घ्यायचं नाही आहे आपल्याला, पण तरी मी एकदा शोल्डरचं माप टाकून घेते. त्यानंतर बाही आपल्याला बघायची किती आहे ते. आता इथं या व्हिडिओमध्ये मी बाहीची cutting आणि बाहीची Stitching मी दाखवलेली नाही आहे, पण एक मापं कसं घ्यायचे म्हणून मी तुम्हाला माप दाखवत आहे. आता ही फुल बाही आहे म्हणून 9.5 इंचाची आणि दंडघेर 4.5 इंच आहे. त्यानंतर मागचा गळा, तर मागचा गळा इथं 11 इंच आलेला आहे आणि समोरचा पण गळा मोजून घेते मी, 6 इंचावर आलेला आहे समोरचा गळा बघा. आता हे पूर्ण माप मी एका पेपरवरती लिहून घेतलेलं आहे. अशीच मापे तुम्हीही घ्या म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. आता आपण काय करूयात, पेपरवरती मार्किंग करून घेऊयात. सर्वात अगोदर मी हा पेपर घेतलेला आहे बघा. आता याला पहिले खालच्या साईडला मार्जिन करून घेतली आणि तिथून उंची टाकायला सुरुवात करते. आता इथं 13 इंच उंची आहे. आता इथं मला काय करायचं, 1 इंच आपल्याला वाढवायचं आहे. कोणत्याही ब्लाऊजचे कटोरी असो, साधा असो किंवा प्रिन्स कट असो, उंची फक्त एकाच इंचानं वाढवायची असते. आता इथं व्ही नेक टाकायचा आहे म्हणून मी इथं शोल्डर एका इंचानं मायनस करते. 6 इंच घेतलेला आहे म्हणजे 12 इंच शोल्डर झालं इथं. आणि शोल्डर 6 इंच घेतलं म्हणून मी आर्महोल पण 6 इंच घेतलेला आहे. आणि इथं आता छातीचं माप टाकलेलं आहे 8 इंचावर, म्हणजे 32 इंचाची छाती आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता खालच्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, कमरेचं माप टाकायचं आहे. 25 इंचाची छाती म्हणजे 6.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता इथं 1 इंच पाठीची आपल्याला टक्स टाकण्यासाठी 1 इंच वाढून घेतलेला आहे मी. अशा प्रकारे आता ही उंची आणि छातीचं आपल्याला मार्जिन झालेली आहे. आता इथं शोल्डर गळा रुंदी घ्यायची आहे. आता इथं आपल्याला व्ही नेक करायचा म्हणून थोडासा डीप घ्यावा लागतो, शोल्डर जास्त घ्यावा लागते, म्हणून मी 3 इंचावर घेतलेला आहे आणि खालच्या साईडला 3.5 इंच असं शोल्डर गळा रुंदी घेऊन आपण शोल्डर पण 3 इंचच ठेवलेला आहे. आणि आता इथं आपल्याला व्ही शेप द्यायचा आहे. बघा अशा प्रकारे पहिले व्ही शेप देऊन घेते आणि आता थोडासा आपल्याला डीप व्ही नेक घ्यायचा आहे, म्हणून अशा प्रकारे मी मार्जिन करून घेते. यामुळे काय होते, व्ही आकार खूप छान येतो आणि थोडासा डीप घ्यावाच लागतो. तर इथं पाठीचे टक्स टाकायचे मला, कमरेचा निम्मा भाग घेऊन मी पाठीचे टक्स टाकून घेतलेले आहेत. आता ही पाठीमागची मार्जिन पूर्ण झालेली आहे बघा. कंबर, उंची, छाती आणि शोल्डर पूर्ण झालेला आहे आपला. आता इथे मागचा गळा घेतलेला आहे मी. तर समोरचा गळा कसा घ्यायचा तेही बघू आणि समोरची मार्जिन कशी करायची तेही बघायचं आहे आपल्याला. आता ही cutting करून घेतल्यानंतर समोरची मार्जिन करून घेऊयात. आता ही फक्त मी पेपर cutting दाखवलेली आहे, दुसऱ्या भागामध्ये Stitching पण दाखवणार आहे. बघा अशा प्रकारे आपला व्ही नेक झालेला आहे. आता या पेपरवरती आपण समोरचा भाग काढून घेऊयात. बघा आता हे पेपर मी पूर्ण सरळ करून घेतलेला आहे आणि यावरती आता काय करायचे मला जशास तशी मार्जिन करून घ्यायची. तर त्या अगोदर मी काय करते, हुकपट्टी आणि आपल्याला आय हुकपट्टी करण्यासाठी अर्धा इंच मार्जिन सोडावी लागते, म्हणून मी हे बघा अशा प्रकारे अर्धा इंच मार्जिन सोडलेली आहे. आणि नंतर आता आपल्याला ही जी पाठीमागचा जो भाग आहे तो जशास तसा आखून घ्यायचा आहे. पहिले अगदी जसं आपण पाठीमागचा भाग cutting केलेला आहे तसाच आपण पहिले आखून घेतलेला आहे. बघा मार्जिन करून घेतलेली आहे. आता हे भाग मी साईडला ठेवते, नंतर आपल्याला कापडावरती कट करून घ्यायचा आहे भाग ठेवून. आता इथं काय करायचं आपल्याला, पहिले सुरुवातीला 1 इंच उंची वाढवायची आहे, नंतर आपण थोडीशी कमी पण करू शकतो, करायचीच आहे आपल्याला कमी, फक्त आपल्याला प्रिन्स कटचा भाग वाढवून बाकीची उंची कमी करून घ्यायची आहे. तर इथे 1 इंच वाढवलं मी बघा.
आता इथं नंतर आपण मार्किंग करूयात, मग दाखवते तुम्हाला कसा कमी करायचा असतो ते. आता इथं शोल्डर आणि आर्महोलची गोलाई आपल्याला अर्ध्या इंचानं कमी करून घ्यायची आहे अशा प्रकारे बघा. आता गळा रुंदी जेवढी आहे तेवढीच ठेवायची, म्हणजे मागचा पुढचा भाग आपला सारखा येतो. 6 इंच आपला समोरचा गळा आहे म्हणून मी 6 इंचावर मार्किंग करते. आणि आता इथं आपल्याला गळ्याला थोडीशी डिझाईन टाकायची समोरच्या, म्हणून ती डिझाईन मी अशा प्रकारे टाकते बघा. पंचकोनी कसा आपला गळा असतो तशा प्रकारे मी ही डिझाईन टाकणार आहे. आता आपल्याला काय करायचं, इथं 3.5 इंचावर मार्जिन करायची. जिथं आपण 1 इंच वाढवलं आहे तिथं, आणि तिथून उभा टक्स द्यायचा आपल्याला 4.5 इंचावर. त्यानंतर असा बघायचा आपला बरोबर आला का ते. त्यानंतर इथं 1.5 इंच वाढवायचं आहे. आता इथं 1.5 इंच वाढवलं म्हणून मी कमरेची साईड आपली 1.5 इंचानं वाढवून घेते पहिले. आणि उभा आपल्याला आता इथं 2 इंचावर टाकायचा आहे. पहिला 4.5 इंचावर टाकला आणि दुसरा 2 इंचावर टाकला, आणि आतमध्ये जे गॅप आहे ते 1.5 इंचाचा आहे. हे लक्षात ठेवायचं आपण किती गॅप ठेवायचा आणि किती इंचावर हे पॉईंट टाकायचे ते प्रिन्स कटचे. आणि याला असा आकार देऊन घ्यायचा आता प्रिन्स कटचा. त्यानंतर काय करायचं आपल्याला, आपण जिथं मोंढा घेतला आहे तिथून अर्ध्या इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर एक पाव इंचावर मार्किंग करून घ्यायची. बघा ह्या दोन मार्किंग आता आपल्याला कशा प्रकारे जोडायचे आहेत ते. ह्यालाच आता आपण प्रिन्स कट म्हणतो. बघा ह्या मार्किंग अशा पाव इंचानं आपल्याला मार्क करून घ्यायच्या. आता इथं पाव इंच वाढवलं म्हणून मी इथं अर्धा इंच वाढवून घेते, म्हणजे आपल्याला शिलाईमध्ये जातो तेवढा भाग. इथं 1.5 इंच वाढवलं म्हणून मी समोर 1.5 इंच तीच मार्जिन घेतली. आणि इथं काय करायचं आता आपल्याला हा भाग कमी करून घ्यायचा आहे. जी 1 इंचाची मार्जिन केलेली होती ना तो भाग अशा प्रकारे आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. आता cutting करते वेळेस तुम्हाला दिसेलच मी कसा कट केलेला आहे तो. आता बघा जिथं आपल्याला शिलाई घ्यायची आहे किंवा आपला जो ब्लाऊज कट करायचा आहे तोच भाग मी cutting मध्ये घेतलेला आहे, बाकीचा भाग काढून टाकला. तर इथं फक्त आपण जिथं प्रिन्स कट दिलेला आहे तिथंच 1 इंचाची मार्जिन वाढवून घेतलेली आहे. बाकी मागचा जसा भाग होता सेम तसाच भाग आपण कट केलेला आहे. आता इथं आपल्याला हा 1.5 इंचाचा भाग आपल्याला कट करून टाकून द्यायचा आहे, कारण तो समोरचा भाग आपण 1.5 इंच आपल्या मार्जिनमध्ये घेतलेला आहे.
तर आता आपला हा प्रिन्स कट ब्लाऊज कट करून झालेला आहे. तर हा आपण ब्लाऊज पीसवरती कट करून शिवायला घेणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण Stitching कशी केली मी या प्रिन्स कट ब्लाऊजवरती तर ते दाखवणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि कसा वाटला यावरती कमेंट करून सांगा. धन्यवाद.